Good morning. आज तिसरा दिवस आहे. मी उठलेले आहे आता सकाळी. उठून फ्रेश झाले. रेग्युलर रुटीन माझं. मी आता फ्रेश झाल्याच्यानंतर एक्सरसाइज करत आहे. एक्सरसाइज मी पूर्ण 45 मिनिट करते, पण एवढा व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवत आहे. माझी एक्सरसाइज दरवेळेसची तुम्हाला प्रत्येक एक एक दोन दोन मी दाखवेल, जेणेकरून आणि मागचे व्हिडिओ बघा तुम्ही, माझे पूर्ण एक्सरसाइज आहे त्यामध्ये. जवळजवळ 1-1.5 महिन्याचा गॅप पडलेला आहे माझ्या एक्सरसाइजमध्ये आणि चांगलेच पाय वगैरे दुखत आहेत, पण एक्सरसाइज चालू आहे, वॉकिंग चालू आहे. <coughs> एक्सरसाइज झाल्यानंतर मी थोडंसं एक 5 मिनटं बसते आणि त्यानंतर मग गरम पाणी पिते. आणि थंडीमध्ये गरम पाणी पिण्यासाठी तुम्हाला काही त्रास होणार नाही आहे, त्यामुळे गरम पाणी प्या. माझं गरम पाणी एक तांब्याभर असतं, म्हणजे आपण जवळजवळ 2 ग्लास कोमट कोमट पाणी प्यायचं आहे, जास्त गरम पण नाही. 2 ग्लास कोमट पाणी पिल्यानंतर मी थायरॉईडची गोळी खाऊन आंघोळ वगैरे करते. त्यानंतर मग झाडांना पाणी घालते, स्वयंपाक करते. आणि आज एक गंमत झाली. ग्राउंडवर गेल्यानंतर मी कॅमेरा ऑन केला, वॉकिंग केली आणि <laughs> मुलांना कोचिंग करते वेळेस व्हिडिओ काढला, पण व्हिडिओ काढते वेळेस रेकॉर्डिंगच चालू झाली नाही आणि मला असं वाटलं मी व्हिडिओ काढला, त्यामुळे तुम्हाला ग्राउंडवरचा व्हिडिओ बघायला नाही भेटणार. आणि रात्री जेवते वेळेस पण तसंच झालं, जेवण करते वेळेस की दाखवता नाही आलं. आज मी थालीपीठ बनवलेले होते सकाळी जेवणासाठी. तर हे थालीपीठ मिक्स पिठाचे आहेत, सर्व डाळी, ज्वारी, ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ नाही आहे, डाळी आहेत, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आहे, लसूण अद्रकची पेस्ट आहे. तुमच्याकडे जर भाज्या असतील सर्व तर तुम्ही भाज्या टाकू शकता, पण मी फक्त कांदा, हिरवी मिरची, लसूण अद्रकची पेस्ट, मीठ हेच टाकलेलं होतं. त्या थालीपीठाबरोबर मी सकाळी आज दही, थालीपीठ, मिरचीचं लोणचं हे खाल्लेलं होतं. सर्व डाळी मिक्स भाजून त्यामध्ये ज्वारी टाकायची आणि ज्वारी पण भाजून घ्यायची, दळून आणायचं. तांदूळ असतो त्याच्यामध्ये, फक्त याच्यामध्ये आपण गहू टाकलेलं नाही आहे, गव्हाचा वापर केलेला नाही आहे. ह्यामध्ये जिरे, ओवा हे सर्व टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये लवंग आहे, मिरे आहे थोडी. एक दळून आणते वेळेसच हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि खाली एक कपडा घ्यायचा, तो थोडासा ओला करून घ्यायचा आणि त्यावरती मग ते थालीपीठ थापून घ्यायचे. तुमच्याकडे काय म्हणता मला नाही माहिती, पण नाशिकला ह्याला थालीपीठ म्हणता. ह्या पद्धतीने थालीपीठ करायचे आणि गरम गरम छान लागतं. मी 9:30 वाजता जेवण केलेलं आहे.
त्यानंतर दुपारी थोडेसे कामं आटपले, मग ग्राउंडवर गेले. तसं तुम्हाला मी सांगितलंच आहे ग्राउंडवर काय झालं. घरी आल्याच्यानंतर जेवण करायच्या टायमाला पण मी रात्री ज्वारीची भाकरी खाल्ली, भाजी खाल्ली, पण व्हिडिओ काढायचं विसरून गेले. त्यानंतर डायरेक्टली मी व्हिडिओ काढलेला आहे. जेवण झाल्याच्यानंतर 8 वाजता मी वॉकिंगला गेल्यानंतरचा व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही थोडंसं समजून घ्या, कारण खरंच व्हिडिओ बनवणं कठीण आहे. आपण यूट्यूबरला म्हणतो पण खरंच कठीण आहे. थालीपीठबरोबर मी थालीपीठ खायच्या अगोदर एक केळी खाल्लेली आहे. त्यानंतर प्लेटभर मी गाजर आणि काकडी घेतली होती, ते पण मी 32 वेळेस चावून खाल्लेलं आहे. हिरवी मिरचीचं लोणचं, दही आणि थालीपीठ ह्या पद्धतीने मी जेवण केलेलं आहे. थालीपीठ हे तूप लावून भाजलेलं आहे, तेलाचा उपयोग केलेला नाही. आणि संध्याकाळी ग्राउंडला वॉकिंगला गेलेली, पण आत्ता मी कॅमेरा चालू केलेला होता. तुम्ही बघत असाल मला व्हिडिओ काढते वेळेस पण हसू येत होतं की मी परत परत चेक करत होते की कॅमेरा ऑन आहे की नाही. कारण प्रत्येक गोष्ट खरंच आपण म्हणतो व्हिडिओ टाकून यूट्यूबवर खूप सारा पैसा भेटतो असं त्यांना काय काम आहे, पण नाही, खरंच व्हिडिओ बनवणं खूप कठीण आहे, खूप अवघड आहे. त्यात आपले कामं सांभाळून हे सगळं करणं खरंच कठीण आहे. तर बघू 65 दिवसामध्ये माझं वजन किती कमी होतं. आणि तुम्हाला पण जर हे चॅलेंज घ्यायचं असेल तर तुम्ही पण करू शकता. 1 रुपया खर्च न करता तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. आणि जर तुम्हाला आणखी काही टिप्स पाहिजे असेल तर कमेंट करा. व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, good night.